नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकीसाठी मतदान दोन डिसेंबर रोजी झाले. आता उमेदवारांचे भवितव्य ई व्ही एम मशीनमध्ये बंद झाले आहे आणि एकवीस डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. सध्या E V M machine strong रूममध्ये ठेवण्यात आले आहेत. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा आणि भडगाव येथील ई व्ही एम स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेबाबत वेगळे चित्र पाहायला मिळत आहे. येथे सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी पाचोरा आणि भडगाव येथील ई व्ही एम स्ट्रॉंग रूमच्या बाहेर खाजगी सुरक्षा तैनात केली आहे. ई व्ही एम स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी स्थानिक पोलीस प्रशासनासह सी आर पी एफची एक पलटण तैनात आहे आणि आमदार किशोर पाटील यांचे वैयक्तिक सुरक्षा रक्षक देखील तैनात आहेत. हे दृश्य देखील वेगळे आहे, कारण आतापर्यंत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून ई व्ही एम स्ट्रॉंग रूमबाबत बातम्या येत होत्या की स्थानिक पातळीवरील विरोधक त्यांच्या कार्यकर्त्यांसह पोलीस आणि सी आर पी एफसह ई व्ही एम स्ट्रॉंग रूमचे रक्षण करत आहेत. परंतु जळगाव जिल्ह्यातील पाचोरा आणि भडगावमध्ये सत्ताधारी पक्ष शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी ई व्ही एम स्ट्रॉंग रूमच्या बाहेर खाजगी सुरक्षा रक्षक तैनात केले आहेत. याबाबतचा लोक बातमीदार न्यूज नेटवर्कचा हा खास रिपोर्ट.